बातमी धुळ्यातून. धुळे शहरातल्या श्री संस्कार गतिमंद मुलींच्या शाळेमध्ये अनोखा उपक्रम राबवला जातोय. श्रावणातला पहिला सण म्हणून रक्षाबंधन सणाला विशेष असं महत्त्व आहे. रक्षाबंधन सणासाठी राख्यांना मोठी मागणी असते. नेमकी हीच गोष्ट लक्षात घेऊन धुळ्यातल्या श्री संस्कार गतिमंद मुलींच्या शाळेमध्ये गतिमंद मुलींनी अनोख्या अशा राख्या तयार केल्यात. रंगीबेरंगी विविध कलाकुसरीच्या या राख्या शाळेतील कार्यशाळेमध्ये विद्यार्थिनींनी तयार केल्या.
भविष्यात त्यांचा पुनर्वसनाचा ज्यावेळेस वेळ होईल, त्या मुलींना व्यावसायिक शिक्षण देणं अत्यंत महत्त्वाचं आहे की त्या मुली स्वतःच्या पायावर स्वतः कशा उभ्या राहतील. आणि हा दृष्टिकोन व्यवसाय प्रशिक्षणाचा राबवताना त्यांच्या बुद्धिमत्तेत वाढ व्हावी, त्यांचा IQ report वाढावा, हा प्रामुख्यानं या संस्थेचा उद्देश आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता आम्ही विविध प्रशिक्षणाच्या कार्यक्रम आम्ही गेल्या अनेक वर्षापासून हाताळत आहोत.